नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं सकाळच्या वेळी स्वागत आहे. आता सकाळचे 8 वाजलेले आहेत आणि आत्ता जस्ट मी जिमवरून आलेली आहे आणि आल्या आल्या तुम्हाला मी गॅलरीमध्ये जाऊन दाखवते की मस्त अशी कुंदाला फुलं लागलेली आहेत. बघू शकता कुंदाच्या वेलीला मस्त अशी फुलं लागलीत, ते मस्त वाटते बघ, खूप छान. मी या वेलीला असं या पाईपला अशा पद्धतीने गुंडाळून घेतलेलं आहे दोरीच्या साहाय्याने, त्यामुळे खूप छान वाटते. जास्वंदीला कळी आलेली आहे, मस्त वाटतं. बाहेरचं वातावरण आज जरा थोडंसं मोकळं वाटतंय. काल थोडंसं असं जरा आभाळ आल्यासारखं झालं होतं. आता माझ्यासाठी गरम पाणी ठेवलेलं आहे प्यायला. तर आता आपल्याला हे गरम पाणी सिप सिप करत प्यायचं आहे. पाणी पिऊन झालंय. महेश यांना गूळ घालून चहा बनवते. तर आता मी तरी सध्या चहा पित नाही, पण महेश यांच्यासाठी चहा बनवते आणि त्यांच्या चहामध्ये साखरेऐवजी गुळाचा वापर करते. तर चहा रेडी आहे. महेश यांना चहा देते, सोबत 2 बिस्किटं. तर चला आहो, चहा घ्या. महेश यांनी बिस्किट काही खाल्लं नाही, कारण आज आहे अंगारकी संकष्टी, तर ते अंगारकी संकष्टी करणार आहेत. तर आता माझी आंघोळ वगैरे झाली, मस्त फ्रेश झाली. आता जी काय कामं आहे ती पटकन करून घेते आणि नंतर तुमच्याशी बोलते. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त अशी देवांची पूजा झालेली आहे. खूप छान प्रसन्न वाटतं जेव्हा देवपूजा होते तेव्हा. आताच केतूसुद्धा स्कूलमधून आलेली आहे एक्झाम देऊन आणि आता तिला मी कांदा आणि टॅमॅटो कट करायला सांगितले, कारण आता मी बनवणार आहे बेसन पोळी. खाणार आहे ना पिऊ? तर तिला म्हटलं थोडीशी मदत कर मला, तर ती मला आता कट करून देते. झालं कट करून?
हो.
हा कचरा आहे ना, हा डस्टबिनमध्ये टाक तेवढा. छान कापलाय. दूध पण तापलंय, गॅस बंद करते. तर ते तुम्ही बघू शकता बेसन पोळीसाठी मी इथे अशा पद्धतीने हे बेसनचं पीठ तयार करून घेतलेलं आहे आणि इथे आपला पॅन पण गरम झालेला आहे. पॅनला तेल लावलेलं आहे. आता आपल्याला यावरती पीठ सोडायचं आहे. मध्ये माझा तवा उथळ असल्यामुळे अशा पद्धतीने पसरतंय.
इथे गॅसची फ्लेम आपल्याला हाय ठेवायची सुरुवातीला आणि नंतर मग मीडियम ठेवायची. या बेसन पिठामध्ये मी हळद, तिखट, मीठ आणि धनापूड टाकलेली आहे. एवढंच साहित्य टाकलं आहे, बाकीचं तर सगळ्या भाज्या टाकल्यात मी. यात पालक पण टाकले मी, पालक आणि हिरवी मिरची पण टाकलेली आहे. तर आता हा बेसन चिला आपण सोडून घेऊया. तयार झालेली बेसन पोळी आता मी केतूला देते गरम गरम. सोबत तिला सॉस दिलेला आहे. केतू घे बाळा, घे. हात धुवून घे.
मला फोक आणि चमचा दे ना.
हां देते थांब. तर आता इथे पुन्हा दुसरा चिला पण करून घेते. सुरुवातीला थोडंसं तेल लावायचं. तर माझा स्वयंपाक वगैरे झालेला आहे आणि आज आहे अंगारकी संकष्टी. तर मी तर उपवास केलेला नाही आहे, महेश यांचा आहे. तर ते येतील आता, त्यांना फोन करायचा किती वाजता येतात वगैरे. तर स्वयंपाक माझा रेडी आहे आणि मी तर संध्याकाळी 6 नंतर जेवत नाही, त्यामुळे मी तर जेवणार नाही आहे. फक्त महेश, केतू आणि वेदांत यांचा स्वयंपाक केलेला आहे. तर आता वेदांत आणि मी आम्ही दोघंजणं मंदिरात जाऊन येतो, कारण केतू बसली अभ्यास करत. तर आता मी आलेली आहे गॅलरीमध्ये आणि वेदांत आता फ्रेश होतोय, कारण तो आत्ता जस्ट जिमवरून आलेला आहे, त्यामुळे तो आंघोळ वगैरे करतोय. त्याच्यानंतर मग मी आणि वेदांत गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला जाणार आहोत. केतू काही येणार नाही आहे. तर बाहेर आता जरा थोडंसं वारा सुटलं आहे म्हणून छान वाटतंय. घरामध्ये तर मला मगाशी गरम होत होतं, त्यामुळे म्हटलं आता गॅलरीत यावं. तर गॅलरीत छान असा थंडगार वारा सुटला आहे, त्यामुळे मला बरं वाटतंय. तर चला थोड्या वेळात मी आणि वेदांत पण जाऊन येतो. चला वेदांत रेडी झालेला आहे. मी आणि वेदांत आता गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला जातोय. केतू बाय. केतू अभ्यास करत बसली.
चला, वेदांना लागली भूक.
अजून मी जेवलो नाही आतापर्यंत, माझं जेवण होऊन जातं.
नाही तर जेवण होतं ना.
मग.
आज लेट झाला जरा. मग तू जिमला लेट गेलास ना आज?
हा, लेट झालं.
मग.
एक तास लेट झालं, मग त्यानंतर यायला पण वेळ झाला. सगळंच लेट होतं, मग एक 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 करत.
तर आता बाप्पाला नैवेद्य दाखवायचे आहे, त्यासाठी तुम्ही बघू शकता इथे मी उकडीचे मोदक केलेले आहेत. तर आम्ही गव्हाचेच उकडीचे मोदक करत असतो नेहमी. आणि इथे चण्याची रस्सा भाजी, भात. आज वरण वगैरे काही बनवलेलं नाही आहे, तर असा साधासुद्धा स्वयंपाक बनवलेला आहे. तर चला आता मी देवांना नैवेद्य दाखवते. मंगलमूर्ती मोरया, सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनते नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया.
ती मोरया. मोरया.
तू पण घे.
हा.
माझ्या हातात पकडतो, घे.
तर देवांना नैवेद्य वगैरे दाखवला, त्यानंतर आरती वगैरे करून झाली आमची. तर आता वेदांत आणि केतूला जेवायला वाढणार आहे. महेश यांना थोडंसं लेट होणार आहे येण्यासाठी, त्यामुळे मग आम्ही तिघांनी आरती करून घेतली. तर खूप छान प्रसन्न वाटलं. तर आता केतूला आणि वेदांतला जेवायला देते आणि ब्लॉग पुढे कंटिन्यू करूया. जेवायला वाढले बाळा, हात धुवून घे, जेव आता. पहिले जेव आणि नंतर करत बस, ऑलरेडी लेट झालेलं आहे. बाय पिलो. बघ आता जेवायला बसल, वाढले जेवायला तरी जेवत नाही.